वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती आज पुन्हा एकदा ब्लॉक असणार आहे. गर्डर बसवण्याच्या कामासाठी वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय. मुंबईकडून येणारी वाहतूक जुन्या महामार्गावरून वळवली गेली आहे. मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेस हायवेवरती आज पुन्हा एकदा पुलाचं गर्डर बसवण्याच्या कामासाठी वाहतूक बदल करण्यात आलेला आहे. ब्लॉक असणार आहे. मुंबईकडून पुण्याकडे येणाऱ्या लेनवरती हे काम बारा ते तीन ह्या वेळेमध्ये करण्यात येणार आहे. या दरम्यान मुंबईकडून पुण्याकडे येणारी वाहतूक ही लोणावळ्यातील कुसगाव येथून जुन्या पुणे मुंबई महामार्गावरून पुण्याकडे वळवण्यात आलेली आहे. तर गर्डर बसवण्याच्या कामासाठी वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. वाहतूक ही लोणावळ्यातून कासगाव इथून जुन्या पुणे मुंबई महामार्गावरून पुण्याकडे वळवण्यात आलेली आहे. बारा ते तीन असा हा ब्लॉक असणार आहे. गर्डर बसवण्याचं काम हे हाती घेण्यात आलेलं आहे, त्यामुळं वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेस हायवेवरती आज पुन्हा पुलाचे गर्डर बसवण्याच्या कामासाठी वाहतूक बदल करण्यात आलेला आहे. मुंबईकडून आणि पुण्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या लेनवरती हे काम बारा ते तीन ह्या वेळेमध्ये करण्यात येणार आहे. अविनाश परबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, बारा ते तीन ह्या वेळेमध्ये ब्लॉक घेण्यात आलेला आहे, गर्डर बसवण्याचं काम सुरू आहे, सविस्तर तपशील.
हो, यापूर्वी देखील बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन दिवस बारा ते तीन या, या दरम्यान ब्लॉक घेतला होता. तर तर पुलावर गर्डर बसवण्यासाठी तीन दिवसाचा हा ब्लॉक घेतला होता, परंतु ते काम अपूर्ण असल्यामुळे आज पुन्हा बारा ते तीन या वेळेमध्ये गर्डर बसवण्यासाठी महामार्गावर ब्लॉक घेण्यात आलेला आहे, अशी माहिती महामार्ग पोलिसांकडून. तसंच बारा ते तीन या वेळेमध्ये ही वाहतूक म्हणजे मुंबईकडून पुण्याकडे जाणारी वाहतूक ही वळवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं जे कोणी मुंबई पुणे प्रवास करणार असेल त्यांनी आपला बारा ते तीनचा हा ब्लॉक पाहूनच या महामार्गाने प्रवास करावा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. हे काम साधारण या तीन तासामध्ये पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे आणि जो वाहन चालकांना जो होणारा त्रास आहे, गैरसोय आहे ही टाळ टळेल अशी अपेक्षा आहे. परंतु तीन दिवसाच्या ब्लॉकमध्ये हे काम अपूर्ण राहिल्यामुळे आज पुन्हा हे काम तीन तासाचा ब्लॉक घेण्याचं काम हे हाती घेण्यात आलेलं आहे. त्या तीन तासामध्ये हे पुलावर गर्डन बसवण्यात येणार आहे आणि या गर्डन बसवल्यानंतर हे वाहतूक ही पूर्ववत पुन्हा करण्यात येणार आहे. परंतु सध्या तरी मुंबईवरून पुण्यावर पुण्याला जाणारी वाहतूक ही बारा ते तीनच्या दरम्यान वेगळ्या मार्गाने वळवण्यात आलेली अशी माहिती समोर येत आहे.
अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.